नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. विजलो आज जरी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. जेवढे पण विद्यार्थी सध्या लाईव्हला असतील त्या सर्वांचं मनपूर्वक मी माझ्या नाही तुमच्या चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. दररोज रात्री जो आपण चालू घडामोडी आणि GKचं जो लेक्चर सुरू केलं होतं, नवीन सिरीज सुरू केलं होतं, स्पर्धा परीक्षेचा कणा आणि चालू घडामोडी आणि GK महत्त्वाचे विषय आहे. आणि ह्या विषयामधील जेवढे पण प्रश्न असतील सोमवार ते शनिवारपर्यंत आपण प्रश्न बघत असतो, त्या प्रश्नाच्या अनुषंगाने त्याचं विश्लेषण बघत असतो. खूप छान पद्धतीने सगळी माहिती आपण बघत असतो आणि त्याचाच पार्ट दररोज जे आपण प्रश्न बघत असतो त्या प्रश्नाचं योग्य वेळी उजळणी रिव्हिजन करणं गरजेचं असतं. त्यामुळं दररोज रात्री आपण दर रविवारी रात्री आपण काय करणार असतो, ह्या मागील आठवड्याभराचं चालू घडामोडीच्या प्रश्नाचं रिव्हिजन आपण करत असतो. मात्र आज रात्री 9 वाजता घेण्याऐवजी हा व्हिडिओ तुम्हाला थोडंसं मी लवकर देत आहे. ओके, चला तुमच्या मित्रापर्यंत लिंक शेअर करा. जे विद्यार्थी नवीन असतील, पहिल्यांदा आपल्या ह्या चॅनलवरती आले असतील, त्यांनी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जेणेकरून व्हिडिओ आवडला तर लाईक पण नक्की करायचा आहे. तुमच्या इतर मित्रापर्यंत देखील लिंक शेअर करा. आणि बघत आपण अत्यंत महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचा जो पाठीमागील सोमवार ते शनिवारपर्यंत चालू घडामोडीतले प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं विश्लेषण, लेक्चरचं रिव्हिजन आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या ठिकाणी मी तुम्हाला विश्लेषण करणार नाही आहे. खूप कमीत कमी वेळेमध्ये हा व्हिडिओ संपेल तुमचा. आणि आपण हे सगळे प्रश्न दररोज रात्री 9 वाजता बघितलेले आहेत. आता फक्त तुम्हाला त्याची उत्तरं आठवलं पाहिजे आणि ज्या ज्या मुलाला दिलेल्या सर्व सर्व प्रश्नाची उत्तरं आठवतील त्याचा अभ्यास हा खूप चांगला आणि खूप छान पद्धतीने झालेला आहे असं आपल्याला मानता येईल. आणि जेणेकरून तोच अभ्यास तो कंटिन्यू ठेवला मुलगा तर येणाऱ्या कोणत्याही पेपरसाठी तो पास होण्याच्या लायकीचा बनून जाईल. ओके, चला सर्वांना स्वागत करतो, सुरू करतो महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी गरुडा, शरद अष्टेकर, एकनाथ, त्यानंतर गरुडा, व्ही 919, के श्रीराम. सर्व स्वागत करतो, सुरू करतो महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी इतके जिद्दी बना की तुमच्या ध्येयापुढे तुम्हाला काहीही दिसले नाही पाहिजे. फक्त आणि फक्त तुमचं काय दिसलं पाहिजे, ध्येय दिसलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुमचं ध्येय दिसत नाही तोपर्यंत तुम्हाला पाठलाग करायचा आहे. ध्येय दिसलं की त्याचा पाठलाग करून आपल्याला ते लवकरात लवकर साध्य करायचं, मिळवायचं आहे. आणि जसं आपल्याला लवकर मिळेल तेवढं आपल्याला समाधानी भेटेल. यश मिळवणं खूप काही विशेष बाब नाही आहे, कमीत कमी वेळेमध्ये मिळवणं ही खूप विशेष बाब आहे. चला याच विचारानं संवाद करतो, सुरू करतो महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी जे आपले दोन पुस्तक आहेत, हे Swapnpurti चं पुस्तक आहे भाग 1, ज्यांनी कोणी घेतलं नसेल तर जरूर घ्या. आणि हे आहे Swapnpurti चा भाग 2, हस्तलिखित नोट्स आहेत दोन्ही पण. तुम्हाला हे दोन्ही पण पुस्तके तुम्हाला घरपोच भेटतील. आणि हे घरपोच तुम्हाला पुस्तक भेटण्यासाठी ह्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करा. Swapnpurti चं पुस्तक तुम्हाला साधारणतः 260 रुपयाला भेटेल घरपोच आणि Swapnpurti भाग 2चं पुस्तक तुम्हाला भेटेल किती रुपयाला, 240 रुपयाला. तर हे दोन्ही पुस्तके, ओके, दोन्ही पुस्तक जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही 450 रुपयाला हे दोन्ही पण पुस्तक घेऊ शकता. या नंबरवरती मेसेज करा पुस्तक घेण्यासाठी या एवढ्या रुपयाला, 87 88 43 66 99. ओके, किंवा ह्या नंबरवर पण तुम्ही वैयक्तिक मेसेज करून कोणतेही पुस्तक मागून घेऊ शकता. तुमच्या घरापर्यंत घरपोच होऊन जाईल, पोस्टाने घरपोच होऊन जाईल किंवा पार्सल सुविधा तुम्हाला दिली जाईल. या नंबरवर पण तुम्हाला मेसेज करायचा आहे. अगोदर पुस्तकाचा डेमो बघा, डेमो आवडला तर पुस्तक घ्या, नसेल तर नाही घेतलं तरी काही हरकत नाही. ओके, हे दोन्ही पुस्तक आहेत. आणि GKचं वन लाईनरचा ठोकळा आहे ना, हा वन लाईनरचा ठोकळा पण अवेलेबल आहे राजगुरू नावाचं मार्केटमध्ये दुकानात आहे खूप ठिकाणी, तुम्ही ते पण पुस्तक घ्यायचं आहे. ओके, चला लाईक करा बरं पटकन व्हिडिओला, एकदा व्हिडिओला पटकन लाईक करायचं आहे. बघूयात आपण पहिला प्रश्न. पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे, नुकतेच आलेल्या ready relevant and resurgent 2 part 2 या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? म्हणजे हे पुस्तक आलं होतं आणि भारताचे हे CDS आहेत सध्याच्या घडीला, ज्यांचं नाव आहे अनिल चौहान, पर्याय क्रमांक 4. ओके, भारताचे हे कुठले CDS आहेत? हे सेकंड दुसरे CDS आहेत, chief of the defence staff म्हणतो आपण. लक्षात ठेवा, पहिले होते ओके जनरल बिपिन रावत. पुढचा प्रश्न, तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत अंतिम फेरीत पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कंपाऊंड तिरंदाज कोण ठरलेले आहेत? तर हे कंपाऊंड तिरंदाज ठरले, त्यांचं नाव आहे ज्योती सुरेखा वेन्नम, जे की आंध्र प्रदेशचे खेळाडू आहेत, लक्षात ठेवा. आणि कोणत्या खेळाशी संबंधित आहेत हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे, तर तो आहे तिरंदाजी ज्योती सुरेखा वेन्नम. BCCI आहे board of control cricket in India, या BCCIच्या भारतीय क्रिकेट संघाचे नवीन प्रायोजक किंवा स्पॉन्सर कंपनी कोणती बनली असेल तर ते आहे अपोलो टायर्स, पर्याय क्रमांक 2. या BCCIचे नवीन अध्यक्ष बनले तर मिथुन मनहास आणि देवजीत सैकिया आहेत CEO, हे सचिव आणि CEO आहेत कोण, हेमांग अमीन. BCCI ची जे काही हेडक्वार्टर आहे तो आपल्या मुंबई या ठिकाणी आहे. नुकत्याच पार पडलेल्या आशियाई ॲक्वेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये भारत हा पदक तालिकेत कितव्या क्रमांकावर आहे? भारत आहे 11व्या क्रमांकावर. लक्षात ठेवा, भारताने एकूण 13 पदके या ठिकाणी जिंकली होती, 13 पदके जिंकली होती आणि 11व्या क्रमांकावरती भारत येतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून नुकतेच माघार घेतलेला आहे? 3 देश आहेत, त्यांचं नाव आहे माली, नायजर आणि बर्किना फासो. वरीलपैकी सर्व करेक्ट आन्सर आहे. मालीची राजधानी काय असेल? बमाको आहे. नायजरची राजधानी नियामी येतं आणि बर्किना फासोची राजधानी येतं उवागाडाउगो. आणि हे तिन्ही पण देश आफ्रिका या खंडामध्ये येतात.
नुकत्याच भारताने तयार केलेल्या पहिल्या स्वदेशी मलेरिया लसीचे नाव खालील काय करण्यात आलेलं आहे? काय ठेवण्यात आले? भारतातील पहिलं स्वदेशी मलेरियाची लस आहे, त्याचं नाव आहे ॲड फाल्सीवॅक्स, पर्याय क्रमांक 1 ॲड फाल्सीवॅक्स मलेरिया. आणि जागतिक मलेरिया दिवस असतो 25 एप्रिलला. 2025चा young champion of the earth पुरस्कार भेटले कोणाला? तर हे व्यक्ती जिनाली मोदी, पर्याय क्रमांक 2. ओके, जिनाली मोदी यांनी केळीच्या सालीपासून लेदर चमडा निर्मिती केली होती आणि मुंबई महाराष्ट्राचे आहेत जिनाली मोदी. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या राज्यातील गोकुळ जलाशय व उदयपूर सरोवर या दोन ठिकाणांचा रामसर स्थळामध्ये समावेश करण्यात आलेला आहे? तर हे दोन्ही पण ठिकाणं तर कुठं? बिहारमध्ये. बिहारमध्ये ह्या दोन सहित आता 5 रामसर स्थळे झालेले आहेत आणि याच्यापूर्वी नागी, नागटेने, कंवर आणि आता हे दोन असे रामसर स्थळे बिहार राज्यामध्ये येतात. CP Radhakrishnan जे भारताचे उपराष्ट्रपती आहेत यांचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली असेल? तर हे होतं अमित खरे, सचिव होतं अमित खरे. आणि महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण असतील? ओके, महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण असतील? तर तिथं राजेश कुमार मीना, राजेश कुमार आणि राजेश कुमार सिंग. ओके, राजेश कुमार सिंग हे भारताचे केंद्रीय संरक्षण सचिव आहेत. भारतातील पहिले AI शक्तिशाली तीर्थयात्री एकात्मिक कमांड अँड कंट्रोल सेंटर कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं असेल? तर हे आहे तिरुपती या ठिकाणी, तिरुपती बालाजी मंदिर आंध्र प्रदेशमध्ये. 2024-25 या वर्षासाठी भारताचा सलग चौथ्यांदा सर्वात मोठा व्यापारी भागीदारी देश हा कोणता बनला आहे? तर हा आहे अमेरिका. लक्षात ठेवा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहेत आणि अमेरिकेसोबत भारत हा कोप इंडिया, वज्र प्रहार, त्यानंतर युद्धाभ्यास मलाबार हे सर्व युद्धाभ्यास भारत व अमेरिका यांच्या दरम्यान साजरा केला जातो. खालीलपैकी कोणत्या राज्याने बांबू उद्योग धोरण 2025 जाहीर केलं असेल? तर आपला महाराष्ट्र आहे. लक्षात ठेवा, बांबू उद्योग धोरण. एक पुरस्कार आहे शस्त्र रामानुजन पुरस्कार म्हणतो आपण. त्या शस्त्र रामानुजन पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झाले होतं? तर हे व्यक्ती आहेत अलेक्झांडर स्मिथ, पर्याय क्रमांक 2. आणि कुठल्या देशात हे? हे अमेरिकेचे आहेत आणि 32 वर्षापेक्षा कमी वय ज्या गणितज्ञांचं आहे त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. हा पुरस्कार शस्त्र रामानुजन पुरस्कार अलेक्झांडर स्मिथ यांना देण्यात आलेला आहे. जगातील पहिले double tower solar energy plant कोणत्या देशाने स्थापन केलं असेल? तर हा देश आहे चीन. कुठं? तर हे आहे गोबीचे वाळवंट या ठिकाणी. गोबीचे वाळवंट जे चीन आणि मंगोलिया या दोन्ही देशाच्या बाउंड्रीवरती येतं ना, तर त्याच ठिकाणी ह्या गोबीच्या वाळवंटामध्ये double tower solar energy plant चीनने लावलेला आहे आणि चीनची राजधानी तर बीजिंग, लक्षात ठेवा.
तुमच्यासाठी पुरस्कार का? तुमच्यासाठी पुरस्कार आहे की लय भारी आहे. हां, नंतर देतो रात्री 9 वाजता. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अमेरिकेच्या बाहेर जगातील सर्वात मोठे गुगल AI हबची निर्मिती करण्यात आली असेल? तर हे आहे, ओके, हे आहे विशाखापट्टणमला, पर्याय क्रमांक 3. आंध्र प्रदेशमध्ये येतं विशाखापट्टणम. विशाखापट्टणम. केंद्रीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972 मध्ये आहे. थोडक्यात वन्यजीव संरक्षण अधिनियम कधीचा आहे? 1972चा आहे. या कायद्यामध्ये सुधारणा करणारे विधेयक मंजूर केलेलं भारतातील पहिलं राज्य कुठलं असेल? तर हा पहिलं राज्य बनलं आहे केरळ, पर्याय क्रमांक 2. केरळ लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. केरळची राजधानी आहे तिरुवनंतपुरम. आणि पर्यावरण संरक्षण अधिनियम हा 1986चा आहे. दक्षिण आफ्रिकेतील वन्यजीव छायाचित्रकार कोणत्या डॅश डॅश यांना घोस्ट टाउन व्हिजिटर या नामांकित छायाचित्रासाठी 2025चा वन्यजीव छायाचित्रकार पुरस्कार नुकतेच घोषित करण्यात आलेला आहे? तर हे व्यक्ती होतं विम व्हॅन डेन. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू पदाचा अतिरिक्त कार्यभार हा कोणाकडे सोपवण्यात आलेला आहे? तर हे व्यक्ती डॉक्टर अजय चंदनवाले, लक्षात ठेवा. आणि कुठे येतं हे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ? हे येतं आपल्या नाशिकमध्ये, नाशिकमध्ये येतं. आज तुमचं लेक्चर थोडंसं लवकर घेत आहे. ओके, 9 वाजता आज तुमचं लेक्चर नाही आहे, तर लेक्चर गॅप पडू नये म्हणून मी 9 वाजताच्या ऐवजी आता तुम्हाला 5:15 वाजता घेतोय. पण लेक्चर घेतलेलं आहे आणि तुमचं जे काही रिव्हिजनचा पार्ट राहत होता तो घेतले. उद्या रात्री 9 वाजता तर आपलं परत असणारच आहे डेली. चला लाईक करा बरं पटकन. 2026मध्ये होणाऱ्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशालवाहक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली असेल? तर हे व्यक्ती अभिनव बिंद्रा, अभिनव बिंद्रा. आणि हे कुठे होणार आहे? 2026चा ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा इटलीमध्ये होणार आहे, मिलान व कॉर्टिना या ठिकाणी. दोन ठिकाणी होणार आहे, मिलान व कॉर्टिना. तरुण आयुर्वेद संशोधकांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने स्पार्क 4.0 योजनेची घोषणा केली असेल? तर स्पार्क आहे योजना केंद्रीय आयुष मंत्रालय. आणि याचे मंत्री कोण असतील? तर ते आपलं महाराष्ट्राचे तर नाव प्रतापराव जाधव. प्रतापराव जाधव हे मंत्री आहेत केंद्रीय आयुष मंत्रालयाचे. एकूण किती समुद्र किनाऱ्यांना नुकतंच महाराष्ट्रातील एकूण किती समुद्र किनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र भेटलेलं आहे? तर ही बीच आहेत 5. हां, 5 लक्षात ठेवा, रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये आणि पालघरमध्ये या 3 जिल्ह्यामध्ये मिळून 5 बीच किंवा पुळण येतं ज्यांना ब्ल्यू फ्लॅगचा सर्टिफिकेटचा दर्जा देखील भेटलेला आहे. Hello, hi, good evening. Bharat आणि ऑस्ट्रेलिया, भारत आणि ऑस्ट्रेलिया लक्षात ठेवा यांच्या दरम्यान कोणत्या युद्धाभ्यासाचे आयोजन ऑस्ट्रेलिया येथे करण्यात आलेलं आहे? पर्थ या ठिकाणी. तर हे आहे ऑस्ट्रा हिंद, ऑस्ट्रा हिंद, भारत व ऑस्ट्रेलिया.
नुकतेच आलेल्या हत्ती गणनेनुसार सर्वाधिक हत्तींची संख्या कोणत्या राज्यात असेल? तर सर्वाधिक हत्तींची संख्या आहे कर्नाटकमध्ये. जागतिक AI कौशल्य आणि क्षमता वाढविण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या AI centre of excellence म्हणून भारताने कोणत्या संस्थेला नामांकित केले आहे? तर हे आहे IIT Madras. IIT Madras. जागतिक भूक निर्देशांक 2025 मध्ये भारत जगात कितवा क्रमांक लागतो? तर हे आहे 102वा. पूर्णपणे 3D printed इंजिनसह जगातील पहिले रॉकेट कोणत्या कंपनी लॉन्च केलं असेल? तर ह्या अग्निकुल कॉस्मॉस. अग्निकुल कॉस्मॉस लक्षात ठेवा. दरवर्षी जागतिक विद्यार्थी दिन हा कधी साजरा केला जातो? हे असतं 15 ऑक्टोबरला. विद्यार्थी दिवस 15 ऑक्टोबरला असतं. वाचन प्रेरणा दिन पण 15 ऑक्टोबरलाच. आशियातील सर्वात मोठे रेल्वे कमांड सेंटरचे अनावरण कोणत्या ठिकाणी करण्यात आलं असेल? तर हे आहे साबरमती आणि साबरमती हे गुजरात या ठिकाणी येतं. त्यानंतर IUCN ज्याला आपण International Union for Conservation of Nature म्हणतो आपण, IUCN मान्यता दिलेले डुगोंग संवर्धन क्षेत्र राखीव क्षेत्र हे कोणत्या राज्यात आहे? हे येतं डुगोंग तामिळनाडूमध्ये. भारतातील एकमेव किंवा पहिलं डुगोंग संवर्धन केंद्र कुठं असेल तर ते तामिळनाडूमध्ये आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याने 2025 हे वर्ष शहर विकास वर्ष म्हणून घोषित केले? तर तो राज्य आहे गुजरात. गुजरातचे मुख्यमंत्री कोण असतील? भूपेंद्र पटेल. ओके, लक्षात ठेवा. आणि गुजरातचे राज्यपाल आणि महाराष्ट्राचे राज्यपाल दोन्ही राज्यपाल एकटेच येतात, तो म्हणजे आचार्य देवव्रत. शहरी विकास वर्ष. 38व्या अखिल भारतीय पक्षमित्र संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली असेल? तर हे व्यक्ती प्रवीण सिंह परदेशी. आणि कुठे होणार आहे हे संमेलन, कोणत्या ठिकाणी होणार आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. दक्षिण भारतातील 100% सौर ऊर्जा संचालित पहिले गाव कोणतं बनलेलं आहे? तर ते आहे कोंडा रेड्डीपल्ली, जे की तेलंगणा या राज्यामध्ये येत आहे. ठीक आहे, तेलंगणा या राज्यामध्ये येतं कोंडा रेड्डीपल्ली गाव, जे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत ना रेवंत रेड्डी यांचं हे गाव आहे. होणार आहे कुठं? अमरावती या ठिकाणी होणार आहे. अमरावतीत होणार आहे हे संमेलन. राज्यातील शाळांमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने, ज्याला आपण न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणतो आपण 2020, यानुसार त्रिभाषा धोरण सुनिश्चित करण्यासंदर्भात एक समिती नेमली सरकारनं. त्या समितीचे अध्यक्ष कोण असतील? तर नरेंद्र जाधव समिती. नरेंद्र जाधव. केवळ प्रवासी कामगारांसाठी भारतातील पहिली आरोग्य आणि अपघात विमा योजना कोणत्या राज्यानं सुरू केलं असेल? तर हे आहे राज्य केरळ, पर्याय क्रमांक 2. केरळने हे सुरू केलेलं आहे. केरळ सुरू केले. केवळ प्रवासी केरळ आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणाला भारत UK संबंध मजबूत करण्यात त्यांच्या योगदानाबद्दल इंडिया बिझनेस ग्रुपतर्फे लिव्हिंग ब्रिज अवॉर्ड भेटलेला आहे? तर हे व्यक्ती कीर स्टार्मर, जे की कोण आहेत हे? तर UKचे पंतप्रधान. ओके, ब्रिटनचे किंवा युकेचे हे पंतप्रधान आहेत, IMP. खालीपैकी कोणाला ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आलेला आहे? ब्रिक्स इंटरनॅशनल अवॉर्ड भेटलेले कोणाला? उस्ताद इगोर अवॉर्ड डॉक्टर शबीर हसन आणि अबू सुफियान खारखारो यांना. पर्याय क्रमांक 4. तर सर्व ह्या चार व्यक्तींना ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार भेटले आहे आपल्या क्षेत्रामध्ये योगदान देण्यासाठी. आणि ब्रिक्स या संघटनेची स्थापना झाली होती 2009मध्ये. भारत हा ब्रिक्सचा मेंबर आहे आणि 2026 पुढच्या वर्षी ब्रिक्सचं परिषद भारतामध्ये होणार आहे. यावर्षी 2025 ब्रिक्स संमेलन ब्राझील या ठिकाणी पार पडलेलं आहे. भारत आणि खालीपैकी कोणी हरियाणा येथे ड्रोनवर लक्ष केंद्रित करून पहिला संयुक्त दहशतवाद विरोधी सराव आयोजित केला असेल तर ते आहे युरोपियन युनियन. याला आपण काय म्हणतो? युरोपियन युनियन असं म्हणतो. ज्याची राजधानी येतं, सॉरी, ज्याचं हेडक्वार्टर येतं बेल्जियमची राजधानी ब्रुसेल्स या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय हिमबिबट्या दिन हा दरवर्षी असतं, कधी? तर असतो 23 तारखेला, 23 ऑक्टोबरला असतो आंतरराष्ट्रीय हिमबिबट्या दिन. भारताने विकसित केलेले पहिले स्वदेशी अँटीबायोटिकचे नाव काय असेल तर ते आहे nafithromycin. Nafithromycin. Federation of Indian Chambers of Commerce and Industry म्हणजे फिक्की आहे थोडक्यात. या फिक्कीने खालीलपैकी कोणाची 2025-26 या वर्षासाठी अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे? तर हे व्यक्ती फिक्कीचे अध्यक्ष नवीन बनले, त्यांचं नाव आहे अनंत गोयंका. अनंत गोयंका, लक्षात ठेवा, IMP. Ajay सेठ हे कुठे बनले असतील? हे बनले तर इरडाईचे अध्यक्ष, Insurance Regulatory Development Authority of India. इरडाईचे अध्यक्ष कोण? अजय सेठ. आणि BCCIचे अध्यक्ष तर मिथुन मनहास. कटी बिहू कुठं असतं? हे असतं आसाममध्ये. कटी बिहू महोत्सव साजरा केला जातो आसाममध्ये दरवर्षी. जागतिक सांख्यिकी दिन हा कधी असतो दरवर्षी? तर असतो 20 तारखेला, 20 ऑक्टोबरला असतो जागतिक सांख्यिकी दिवस. भारतातील पहिले निश्चित विमान योजना, निश्चित विमान भाडे योजना, त्याला आपण म्हणतो आपण काय? फेअर से फुर्सत. हे फेअर से फुर्सत योजना सुरू केली कोणत्या कंपनीनं? तर ही कंपनी आहे अलायन्स एअर. आणि केंद्रीय नागरी व हवाई व नागरी उड्डाण मंत्रालयाचे मंत्री आहेत के राम मोहन नायडू. के राम मोहन नायडू. एअर इंडिया नाही बाई, अलायन्स एअर आहे. भारत व खालीलपैकी कोणत्या देशादरम्यान इन आरोकेन या पहिल्या युद्धाभ्यास आयोजन करण्यात आलं होतं? तर हा देश आहे दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियाची राजधानी येतं प्योंगयांग आणि दक्षिण कोरिया चलन येतं काय? दक्षिण कोरिया चलन आहे वॉन, WON, won, won. Bharat संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेच्या कोणत्या वर्षासाठी बिनविरोध निवड झाला आहे? 26 ते 28 पर्यंत 3 वर्षासाठी सलग सातव्यांदा हा बिनविरोध निवडण्यात आला आहे भारत.
भारतातील पहिले सेमी कंडक्टर इनोव्हेशन म्युझियम कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं आहे? तर हे आहे हैदराबादला. हैदराबादला आहे भारतातील पहिले सेमी कंडक्टर इनोव्हेशन म्युझियम आहे. आणि विक्रम 32 हे भारताचं पहिलं सेमी कंडक्टर चिप आहे स्वदेशी. जागतिक आरोग्य शिखर संमेलन 2025 चे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं असेल? तर हे जागतिक आरोग्य शिखर संमेलन आहे बर्लिन, जे जर्मनी या जर्मनची राजधानी बर्लिन या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे, हे पार पडलं आहे. राईट टू डिस्कनेक्ट विधेयक 2025 मंजूर करणारे भारतातील पहिले राज्य कोणतं असेल? तर हे राज्य आहे केरळ. जागतिक अन्न दिन कधी असतो, ज्याला आपण वर्ल्ड फूड डे म्हणतो आपण, हे असतं FAOचा बर्थडे किंवा जागतिक अन्न व कृषी संघटना फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन, तो 16 ऑक्टोबरला असतो. 16 ऑक्टोबर 1945ला स्थापना या संस्थेचं, या FAOचं लक्षात ठेवा. त्याचं राजधानी येतं रोम, त्याचं हे मुख्यालय येतं रोम या ठिकाणी. सगळी माहिती कळाली का? IMP आहे. बाकी हे आज तुमचं फक्त रिव्हिजन होतं, त्यामुळं रिव्हिजन ज्यावेळेस असेल त्यावेळेस तुमचं विश्लेषण जास्त मी करत नाही. 15 ते 20 मिनिटांमध्ये साधारणतः काय होतं तुमचं पूर्णतः पाठीमागील आठवड्याभराचं एक नजर केलं पाहिजे प्रश्न आणि उत्तराचं, त्यामुळे मी आपण घेत असतो. आतापर्यंत आपण 20 मिनिटांमध्ये जे भरपूर काही प्रश्न बघितले होते नक्कीच बघून घ्या. आणि हे जर Swapnpurtiचा भाग 2 ज्यांना कोणा घ्यायचे असेल त्यांनी 240 रुपये तुम्हाला या नंबरवरती पाठवायचा आहे किंवा स्क्रीनवर पण नंबर आहे त्या नंबरवरती पण तुम्ही मेसेज करू शकता. कळलं? Swapnpurti भाग 1 आहे, सॉरी भाग 2 आहे हे वालं, आणि भाग 2 पण तुम्ही नक्कीच घेऊ शकता. दोन्ही पुस्तके IMP आहेत. हे बघा, हे दोन्ही पण पुस्तके, दोन्ही पुस्तके ज्यांना कोणाला पाहिजे असतील मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच घरपोच तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवरती मेसेज करून तुम्ही काय करा घ्यायचं आहे. हे दोन्ही पुस्तक आहेत, लक्षात ठेवायचं आहे. आणि 9 वाजता आता लेक्चर तुमचं नाही आहे, 9 वाजता लेक्चर तुम्हाला मी आज लवकर घेतलेलं आहे, समजतं का? कळलं? हे दोन्ही पुस्तकं आणि ह्या दोन्ही पुस्तकाचा जर डेमो पाहिजे असेल तर तुम्हाला डेमो नक्कीच तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवून देतो किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला बघून घ्या. टेलिग्राम चॅनलवरती डेमोवर पिन करून दिला आहे, त्या ठिकाणी पण तुम्हाला भेटून जाईल. ओके, चला ठीक आहे. काय झालं दात काढायला? दात काढायला काय झालं? काय झालं? ओके, चला तर आपण थांबूयात, भेटूयात उद्या रात्री 9 वाजता 27 तारखेचे महत्त्वाचे प्रश्न आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण छान पद्धतीनं घेऊन किंवा GK पण घेऊन, ओके, हा त्रिवेणी मस्तपैकी आपण उद्या रात्री बघणार आहोत. ओके, कळालं? ओके, चालेल, थांबूयात आपण, भेटूयात उद्या रात्री 9 वाजता बरोबर आपल्या याच चॅनलवर. ओके, thank you, Jai Hind.